हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आजचा ब्लॉग स्टार्ट केलेला आहे बरोबर 6 वाजता, संध्याकाळचे 6 वाजता. तर बघा, बसले होते असं मस्त, म्हटलं रील्स पण बनवा. आणि मी बघा आज साडी पण वेअर केलेली आहे. आणि बघा ना, मला इकडे दरवाजाच लागलं कडी नाही का असं येताना. तर बघा ना कसं झालंय काळं काळं आहे ना, असं वाटेल मी नवऱ्यानेच मारले. नाही बाबा, लागलंय ते दरवाजाचं. तर <clears throat> असं काही नाही बरं का. आणि मग बसले होते बघा, गरम असं खूप गरम होते. पाऊस आलेला थोडा आणि आता बघा एवढं गरम होते, एवढं गरम होते. तर मग बसले आता थोडं, मग जायचं आहे आता खाली, स्वयंपाकाची तयारी वगैरे <coughs> करायची. कसा खिचखिच करे काय होते, विक्स की गोली लो खिचखिच दूर कर. तर असं झालंय भाऊ मला. तर बघा मी अशी मस्त मस्त बसलेली आहे पंख्याखाली. मला खूप गरम होतं, मला गरमच सहन नाही होत. आणि माझ्या मुलींना आज नाही का, आज मी आजच्या डिनरमध्ये काय बनवणार तुम्हाला सगळं सांगणार. गुरुवारी नॉनव्हेज नसलं ना, वेगळं असं काहीतरी बनवायला लागतं. तर तुम्हाला आज ब्लॉग कंटिन्यू करा की मी आज काय बनवणार आहे. आणि <clears throat> आज बघा माझ्या मुलीने छोट्या, मला साडी नाही घालू वाटत, तिला एवढी साडी घालू वाटत होती आणि त्यांनी साडी घातली आणि फोटोशूट करतायत बाजूच्या टॅरेसवर. तर चला तुम्हाला दाखवते. बघा इकडे नाही का कसं फोटोशूट चालू आहे, साडी घातल्यात सगळ्या फ्रेंडनी. पण माझी मुलगी कुठे काय माहिती, त्यांना माहिती नाही आम्ही ब्लॉग बनवते. तर चला माझी मुलगी कुठे बघूया. त्यांना पहिलं फोटो बघा ना, आजकालच्या मुलींना कसं कळते. बघा केस वगैरे बघा कसे फोटो काढतायत. ती माझी फ्रेंडची मुलगी आहे, माझी कुठे काय माहिती. तर चला, ती माझी पुतणी आहे बघा ब्ल्यू साडीवरची. त्यांचं बघा कसं फोटोशूट चाललं आहे. तुम्हाला झूम करून दाखवते. वा वा वा, हे बघा, ते बघा, ती माझी छोटी पुतणी आहे. तर माझी मुलगी कुठे, चला बघूया बाहेर जाऊन. हे बघा माझी पोरगी कसं ब्लाऊज दिसतंय, तर कशी वाटते. मला इकडे साडी नाही घालू वाटत, पण बघा ना किती ते बघा तिकडे एक रील्स बनवते वाटतं. हे बघा आजकालची पोरं काय रे बाबा, आम्हाला त्या काळात हे करायला नाही. खूप फास्ट कलयुग आहे हा. तर आम्हाला त्या काळात आम्हाला खायला नीट नाही यायचं, पण जाऊ दे, आजकालची पोरं आहेत. तर चलो चलते हे नीचे, बघूया आज थोडंसं स्पेशल जेवण काय बनवूया. रोज कंटाळा येतो नाही का, काय बनवायचं काय बनवायचं. तर चला जाऊया खाली. मी काय करते, पहिलं 2-3 रील्स बनवून घेते बघा असं मस्त साडीवर, आणि मग जाते खाली.
हे बघा, आले मी खाली. अशी मस्त इकडे स्वामींची गाणी लावलेली आहे आणि आपण इकडे दिवाबत्ती पण केलेली आहे. बघा, खाली दिवाबत्ती झालेली आहे आणि मी इकडे स्वयंपाकाची तयारीला पण जेमतेम लागलेली आहे. आणि हे बघा, इकडे असे त्या दिवशी मिस्टरांनी आळूचे पानं आणलेले ना, तर ते बघा असे मस्त धुवून ठेवलेले आहेत. आणि इकडे बघा, मी नाही काय मँगो कापून खात होते. हे बघा, मी खाल्लेला पण बरं का. अरे मग नंतर लक्षात आलं, अरे आपण तर ब्लॉग स्टार्ट कर, आपल्याला ब्लॉग बनवायचा आहे. मग परत ब्लॉग स्टार्ट केला. हे बघा, असला भारी आहे ना, गोड गोड. मग म्हटलं नाही का पहिलं खाऊन घ्यावं, रिलॅक्स झाले. आता थोडे दिवसच आहे ना बाकी. तर बघा, खूप एवढा गोड आहे ना तुम्हाला काय. आणि माझे पोरं घरात काही नसते, ते बाहेरच असतात, खेळत असती. मोठी क्लासला गेली. मग म्हटलं मँगो खाऊन घ्यावा. आणि मग नाही का थोडीशी भाजी पण संपली आहे थोडीफार. मिस्टर बोलले आज मला उशीर होणार आहे, तर मी <laughs> मला तर सवय नाही आहे भाजी आणायची. आणि आमच्या इकडे असलं गोड आहे ना, तुम्हाला काय सांगू. चला मी पटपट खाऊन घेते, मग जायचे भाजीला. मग बघूया. मी आतासाठीच आणणार दादा, आतासाठीच आणून उद्या मिस्टर बघतील. तर चला मी खाऊन घेते पटपट. हे बघा, आले मी भाजी घेऊन बरं का. तर मी काय जास्त भाजी आणली नाही, मला समजत नाही बरं का. तर हे बघा, इकडे आहे टोमॅटो. मी टमाटे अर्धा किलोच आणलेत बरं का मिस्टर. आणि एवढे टमाटे महाग आहेत ना, 60 रुपये किलो, म्हणून मी 30चे अर्धा किलो. आणि हे बघा, मला आळू वडे बनवायचेत ना, त्याच्यासाठी लिंबू. आणि मी मटकी घरीच भिजत घालते, पण काय झालं माहिती आहे का, मी लक्षातच नाही माझ्या. मग मी आज काय बनवू, आणि गुरुवारचं मी नॉनव्हेज नाही खात, तर म्हणून म्हटलं चला आता मिक्स मटकी आणली बघा, वाटाणा आणि मटकी, ह्याचा मस्त रस्सा बनवणार. आणि हे बघा, मला ही भाजी खूप आवडते करडईची, तर 20ला भेटली बघा एवढी छोटीशी, पण मी आणली मला आवडती म्हणून. मी पैशाचं थोडीशी हे आहे, पण जाऊन द्या, मी करेन त्याला छान. तर बघा एवढीच भाजी आहे, 100 रुपीज. आणि मला समजत पण नाही बरं का भाजीचं. तर चला मी लागते आता पटापटा स्वयंपाकाला. हे बघा, तर बघा आता इकडे भाजीची तयारी होत आहे.
की मग इकडं मी मसाला परतायला ठेवला आहे आणि मग मी काय काय करून घेतले तुम्हाला दाखवते बरं का. इकडं मटकी बॉईल करून घेतलेली आहे बघा आणि मी वरूनच कोथिंबीर टाकले. खूप गरम झाले. काय काय केले तुम्हाला दाखवते. अजून भाकरी करायचे, वडे तळायचे. तर बघा <coughs> इकडे हे बघा, अशी मस्त आपल्या आळूच्या वड्या बॉईल करायला ठेवल्यात आणि इथे बनवलेला आहे राईस, इकडे बनवलेली आहे डाळ. तर आता बघा, हे मटकीची भाजी झाली ना, लगेच इकडे काय बॉईल केली, थोडी उकळी मारलं ना, लगेच भाकरी करणार. आणि मी काय करते, दरवेळेस दुपारी आळूचे वडे बनवून ठेवते, पण मी आज कंटाळा केला. तर आता <clears throat> त्याच्या वड्या कशा कापल्या गेल्या जातात काय माहिती. <clears throat> ठसका लागलाय हो. खिडकी खुलते मी. बाहेर मस्त असा व्ह्यू आहे हे बघा. स्वयंपाक करत करत आहे ना मस्त. आणि इकडे मस्त असं स्वयंपाक. खिडकी खोलला ना, बघा माझा गॅस कसा हलतो. हल ना बाबा, आता व्हिडिओ बनवते तर. हे बघा, म्हणून मी खिडकी बंद करते. 5 मिनिटाच्या कामाला उशीर होतो. मग जाऊ द्या, चला. तर झालंय बघा आता आपला इकडं मस्त मसाला. आपण ह्याच्यात टाकूया मटकी. तर बघा, मी पहिलं आहे ना डायरेक्ट करायची मटकी, पण आहे ना माझी बहीण बोलली की थोडी बॉईल करून घ्यायची, म्हणजे नाही का असं छान लागते. ह्याच्यामध्ये पाणी ओतायला लागेल. आता थोडंसं परतून घेते, मग आपला मसाला मस्त रसा होईल. हे बघा, आपली इकडे अशी मस्त वरण आहे, पण जास्त नाही लागणार भाजी थोडीशी नाही का. वरण असलं ना, नसलं ना, मग पोरं माझे नाही जेवत. म्हणून रसावाली भाजी पण असली ना, मला वरण करायचं लागतं बरं का. तर बघा, अशी मस्त आपला हे बघा, भाकरीसोबत आणि वड्यासोबत वा, एवढं भारी टेस्टी लागतं ना, तुम्हाला काय सांगू. <laughs> मी सुगरण आहे ना, कमेंटमध्ये सांगा स्वयंपाकात. आता हे वड्या तळूसपर्यंत नाही का, ह्याला उकळी फुटली ना, मी अशी फास्ट भाकरी करून घेते आणि मग करूया वडे. तर चलो, मैं लेती हूँ रोटी बना के. ज्वारीच्या भाकरीला काय म्हणतात हिंदीत काय माहिती बाबा. तर चला, मी भाकरी करून घेते. हे बघा, इकडे आपली अशी मस्त मस्त अशी इकडे भाकरी काय बोलतात, शेकत आहे. तर बघा, माझी भाकरी पण फुलती बरं का. अशा माझ्या भाकरी पण एक चटका लागला. हे बघा, तर इकडे माझ्या अशा भाकरी झालेल्या आहेत आणि तिकडे बघा, आपला आजचं स्पेशल काय बोलतात ते, तिकडे बघा, मी फॅन खाली थंड करायला ठेवले. चला बघूया. बघा, इकडे असं मस्त इकडे फॅन केलं आहे फास्ट. आणि हे कोण आहेत, कोण <clears throat> ओळखता, यूट्यूबर आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी मुलगी बघत होती, आता गेलेली आहे बाहेर. आणि इकडे असा एवढा फास्ट फॅन केला आहे. आणि बघा, मी इकडे अशी वडे थंड करायला ठेवले. थंड झाले ना छान कापले जातात आहे ना. तर हे बघा इकडे असे मस्त मस्त थंड झाले ना असे मस्त फ्राय होतात. तर चलो, तर बघा माझे पप्पा आले होते काल, तर त्यांना बिछाना खाली आणला होता, तर खालीच राहिला आहे. तर चला आपण आता थोडा वेळ ह्याला 5 मिनटं थंड करायला ठेवूया. तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवते की मग फास्ट तळता येते. तर चलो करते हे तेल गरम. झाल्या बघा आपल्या इकडे अशी मस्त मस्त हे बघा वड्या तयार. बाबा मग एवढे छान लागतात, मी खाल्ली बरं का. <laughs> मी बनवता बनवता 1 2 3 4 खाते, 2 नाही बरं का, लय सारं खाते. तर बघा, आणि मला कच्च्या खूप आवडतात. हे बघा कच्च्या मी इकडं कापते, कशावर कापते बघा, हे बघा इकडे. आणि अशा मस्त आपला आजचा जेव स्वयंपाक तयार झाले. परत एकदा दाखवते मी काय काय बनवलं. हे बघा इथे आहे असं वरण, भाजी तर तुम्हाला सांगते काय दिसते राव. हे बघा अशी मस्त आपली इकडं मच्छीची भाजी. आपले वडे तळतील जळतील बाबा. बारीक गॅसवर खूप वेळ लागतो, मोठ्या गॅसवर केलं ना आतमध्ये हे नाही होत, म्हणून हे बारीक गॅसवर. इकडे आहे भाकरी आणि चपात्या पण आहेत खाली. मुलांना चपात्या खाल्ले तर मटकीसोबत, आणि ते राईस. चला अशा प्रकारे आपला आजचा स्वयंपाक झालेला आहे. आता हे बारीक गॅसवर तळायचं आहे. तर बघा कसा पसिना पसिना झालेली आहे. तर चला आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला आता भूक लागली बघून जेवण, तर चला जेवते. बाय.